यवतमाळ जिल्ह्यातून एक अत्यंत दुर्दैवी आणि मन सुन्न करणारी बातमी समोर येत आहे. वणी बायपास मार्गावर शुक्रवारी एक भीषण अपघात झालाय. कार आणि ट्रकच्या या धडकेत एका कुटुंबातील 5 जणांचा करुण अंत झालाय. एका क्षणात हसते खेळते कुटुंब उद्ध्वस्त झालेत. या अपघाताची तीव्रता इतकी होती की कारचा अक्षरशः चेंदामेंदा झालाय.
ही घटना आहे वणी घुग्घुस मार्गावरील लालगुडा गावाजवळील ओमनगर परिसरात. भीमनगर परिसर येथील रियाज शेख वय 55 हे आपल्या 3 मुली आणि भावाच्या मुलीला घेऊन कार शिकवण्यासाठी गेले होते. आज शुक्रवार दिनांक 31 ऑक्टोबर सकाळी त्यांची मुलगी लियावा वय 20 वर्ष कार स्कोडा क्रमांक 01 AH 5700 चालवत असताना लालगुड्याजवळ DP रोडवर वळण घेताना समोरून येणाऱ्या भरधाव ट्रकने त्या कारला जोरदार धडक दिली. धडक इतकी भीषण होती की कार चालकाच्या बाजूचा भाग पूर्णपणे चेंदामेंदा झाला. अपघात होताच स्थानिकांनी मदतीसाठी धाव घेतली आणि कारमध्ये अडकलेल्या जखमींना बाहेर काढले. डॉक्टरांनी लियावा 20 वर्ष, मायरा 17 वर्ष आणि अमीरा या तिघांना ग्रामीण रुग्णालयात दाखल करताच मृत घोषित केले. तर गंभीर जखमी झालेल्या वडील रियाज शेख यांच्या उपचार दरम्यान मृत्यू झाला. त्यांच्या भावाची 4 वर्षाची मुलगी चंद्रपूरला नेत असताना वाटेतच मरण पावली. या अपघातात एकाच कुटुंबातील सर्वचे सर्व 5 जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. या घटनेने परिसरात शोककळा पसरली असून पोलीस ठाणेदार गोपाल उंबरकर यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास सुरू आहे. या दुःखद घटनेने पुन्हा एकदा रस्ते अपघाताच्या वाढत्या धोक्याची जाणीव करून दिली आहे.